बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपण विचार करतो की कोण आपल्या कामाला येईल, कोण आपले प्रश्न सोडवेल, कोण आपल्या अडीअडचणीला धावून येईल, कुणी चांगलं काम केलंय, कुणी मार खाल्लाय, हे सगळं आपण विचार करतो. मी तुम्हाला हेही सांगतो की आमची सगळी सत्ता आल्यानंतर भविष्यामध्ये कुठल्या नगरसेवकांमध्ये आणि कॉन्ट्रॅक्टरांमध्ये मारामारी होणार नाही, ती जबाबदारी सुद्धा मी घेतोय. ही परिस्थिती येऊ नये. मला आपल्याला हे सांगायचं आहे की आज केंद्र आणि राज्य सरकारच्या शेकडो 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 योजना आहेत. एवढ्या योजना आहेत आता की फक्त कपडेच आपल्याला विकत घ्यायला लागतील, बाकी सगळं मिळतंय. आणि मोदीजींनी तर काही शिल्लक ठेवलं नाही. सर्व घटक सर्व घटक म्हणजे तुम्ही बघा, आज भारत देश जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये दोन हजार चौदा पूर्वी अकराव्या नंबरवर होता, तो आता तिसऱ्या नंबरवर आणण्याचं काम प्रधानमंत्री मोदींनी केलेलं आहे. बारका देश नाही आपला, एकशे चव्वेचाळीस करोड लोक आहेत या देशामध्ये, आणि अशा देशाला अर्थव्यवस्थेमध्ये एवढ्या उंचीवर नेऊन ठेवणं, त्यासाठी निर्माण करणारे सगळे ज्या योजना आहेत त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. सर्व घटकांचं समाधान करण्याचं ते काम करतायत. आणि फार मी बोलणार नाही, परंतु दोन मुद्दा ज्याला मी आपल्याला उल्लेख करायचा की शेतकरी, किसान आणि महिलांसाठी असणाऱ्या योजना या प्रामुख्यानं प्रभावीपणानं राबवल्या जातात. अनेक योजना आहेत. तुम्ही सांगा, आता या देशामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी तीन करोड घरं दिली, तीन करोड. आणि त्या तीन करोड मध्ये पंच्याऐंशी टक्के घरं ही महिलांच्या नावावर दिलेली आहेत, पुरुषांच्या नावावर करत नाही. आता तुम्ही मगाशी मुस्लिम समाजाचा उल्लेख केला, जाणीवपूर्वक असं सांगितलं जातं की भाजप आणि मुस्लिम समाजामध्ये जमत नाही, ते वेगळे आहेत, हे वेगळे आहेत, तो पक्ष आपला नाही, हे लोक आपले नाहीत. परंतु या तीन करोड मध्ये चव्वेचाळीस लाख घरं हे मुस्लिम समाजाला दिलेली आहेत. मग मला सांगा, जर त्यात काय असतं तर ती घरं दिली असती का? आज केंद्र सरकारच्या वतीनं ऐंशी करोड लोकांना मोफत रेशन दिलं जातं. गेले पाच वर्ष झाले आणि पुढचे पाच वर्ष देणार आहेत. अख्ख्या जगामध्ये अशी कुठंच योजना नाही की पस्तीस किलो धान्य प्रत्येक कुटुंबाला देण्याचं काम केंद्र सरकार करते. त्याला काही पैसे थोडे लागतात का? कुठे जगात दिलं जात नाही, पण भारतात दिलं जातं.
आयुष्यमान भारत एक योजना आहे, एक कार्ड दिलेलं आहे आपल्याला सगळ्यांना. यामध्ये आपल्या कुटुंबाला पाच लाख रुपयाचं दवाखान्याचं संरक्षण दिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे, आजकाल आपलं राहणीमान, जीवनमान, आपला आहार असा बदललाय, बिघडलाय, ज्याच्यामुळे आजारांची संख्या एवढी झाली की आता हिशोब नाही. आजार म्हणजे त्या कार्डमध्ये पूर्वी मी बघायचं की नऊशे आजार होते, नऊशे नऊशे प्रकारचे आजार झाले तर त्यामध्ये त्या योजनेत बसत होतं. मग अगदी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत. चार वर्षापूर्वी ते झाले चौदाशे आणि आता तीन महिन्यापूर्वी वाचलं तेवीसशे आजार. तेवीसशे किती? तेवीसशे प्रकारचे आजार त्या योजनेत आहेत. म्हणजे एवढ्या प्रकारचे आजार आपल्याला होतात. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साधी ताप थंडी आली तरी दवाखान्यात गेलं तरी डॉक्टर पाच दहा हजारचा कार्यक्रम करते. परंतु हे कार्ड आपल्या कुटुंबाला संरक्षित करतं, कारण आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी पडला, एखाद्याचं ऑपरेशन करायचं ठरलं तर सगळं घर कोलमडून जातं. आपल्याला सुरक्षित करण्याचं काम मोदीजींनी केलं. शेतकरी किसान सन्मान सहा हजार रुपये केंद्र सरकार, सहा हजार रुपये राज्य सरकार. का काँग्रेसला सुचलं नाही? अडुसष्ट वर्ष अडुसष्ट वर्ष तिने राज्य केलंय आपल्या देशावर, परंतु त्यांना जे जमलं नाही ते मोदीजींनी केलं. बांधकाम कामगाराची योजना सुरू केलेली आहे केंद्र सरकारच्या वतीनं. तुमच्या गावात सुद्धा त्याचा लाभ मिळाला असेल काही लोकांना. बांधकाम कामगारांसाठी एक बॉक्स दिला जातो साहेब, पेटी दिली जाते, सगळे सगळे अवजार त्यामध्ये, सगळे अवजार त्यामध्ये. म्हणजे जे आपल्याला खर्च करून आणायला लागत होतं, पैसे देऊन आणायला लागत होतं, ते आता सरकारच्या माध्यमातून मिळतंय. बांधकाम कामगारांसाठी आता भांड्याचे सेट द्यायला सुरू केले. त्या भांड्याच्या सेटमध्ये तुम्ही बघितलं असेल बेचाळीस आयटम आहेत, बेचाळीस ताट, वाट्या, ग्लास, चमचे, परात, ते कुकर, एवढं सगळं. कधी काँग्रेसनं चमचा तरी दिला का आपल्याला? एक पन्नास वर्षात दिला का कधी काँग्रेस? परंतु एवढे एवढे सगळं साहित्य प्रधानमंत्री मोदींच्या माध्यमातून देण्याचं काम केलं. आणि याच्या व्यतिरिक्त देशभर अनेक कामं चालू आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये भारत जगात नंबर वन झालेला आहे. रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम होत आहेत, विमानतळ होत आहेत, रेल्वे स्टेशन होत आहेत. जगातलं सर्वोत्कृष्ट आमच्याकडे असलं पाहिजे या भूमिकेतून काम केलं जातं. आणि kolhapur ला काही कमी मिळालेलं नाही. kolhapur ला सुद्धा kolhapur एअरपोर्टला आता दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचं काम झालं. विमानतळ अद्ययावत सुरू झालं, सहा विमानसेवा चालू आहेत. आणखी नवीन दोनशे नव्वद कोटी मंजूर झालेले आहेत रनवे एक्सटेन्शन आणि एक्सपान्शनसाठी. kolhapur च्या रेल्वे स्टेशनसाठी चव्वेचाळीस करोड रुपये चव्वेचाळीस करोड रुपये दिलेले. रेल्वे स्टेशन सुद्धा आता रूप बदललेलं आहे.
kolhapur ला आता तुम्ही सातारा कागलचा रस्ता साडेतीन हजार कोटी रुपयाचं काम चालू आहे. बास्केट ब्रिजचा उल्लेख झाला, एक हजार पन्नास कोटी रुपयाचा बास्केट ब्रिजचा तो रस्ता व्हायला लागलेला आहे. संकेश्वर बांदा फोर लेन कॉन्क्रीट रस्ता पूर्ण झालेला आहे. kolhapur रत्नागिरीचा कॉन्क्रीटचा रस्त्याचं फोर लेनचं काम चालू आहे. अनेको अनेको प्रकारे kolhapur ला सुद्धा आता महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा तो व्हायला लागलेला आहे. पूर नियंत्रणासाठी बत्तीसशे करोड रुपये प्रत्येक वर्षी पूर येतोय kolhapur ला. अनेक घरं बाधित होतात, लोक बाधित होतात. बत्तीसशे करोड रुपयाचा आता त्या प्लॅन त्याचा चालू आहे. म्हणजे भरभरून kolhapur ला सुद्धा दिलेला आहे. तशाच पद्धतीचा विकास आपल्याला मुरगुडमध्ये सुद्धा आणायचा आहे. राज्य सरकार सुद्धा काही कमी पडत नाही. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामं चालू आहेत, अनेक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत, अनेक लोकहिताचे कार्यक्रम चालू आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल आता मला चिठ्ठी दिली की ते सांगतायत आमचे विरोधक की आम्हाला मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू. मुख्यमंत्री महोदय, पूर्वीचे असणारे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आताचे असणारे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो शब्द दिलेला आहे, कोई माई का लाल उसे बदल नहीं सकता, हे चालूच राहणार आहे. किती किती महत्वाकांक्षी योजना आहे तुम्ही बघा. आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरतोय, तुमचं तर जरा ग्रामीण मधलं थोडंसं शहर आहे. ग्रामीण भागामध्ये महिला सांगतात छोट्या छोट्या गावामध्ये की आम्हाला शंभर दोनशे रुपये जरी पाहिजे असले तर आम्हाला नवऱ्याकडे मागायला लागायचे, कारण ऊसाचं बिल नवऱ्याकडं, शेताचं बिल नवऱ्याकडं, दोन चारशे पाहिजे असेल तरी नवऱ्याकडेच मागायचे, टिकली लागली तरी पैसे नवऱ्याकडेच मागायचे. आता आता टिंगून मेसेज आला की ताई निघाली बँकेत, नवऱ्याचं बी लक्ष असतंय त्या मेसेजकडे, कधी वाचतोय ते. आता उलट झालंय, आता नवरा म्हणतोय जरा शनिवारी परत देतो, बरोबर आहे का नाही? आता नाहीत मागायला लागत, हे आपले पैसे आहेत, तुमच्या हक्काचे पैसे आहेत. आणि मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, हे निधी मिळण्यासाठी किंवा लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी होण्यासाठी तुम्हाला कुठल्या आमदार खासदाराची शिफारस लागली का? कुठल्या कलेक्टर ऑफिसला जावं लागलं का? तलाठी, तहसीलदार, प्रांत कुणाकडे वशिला लावायला लागला का? थेट खात्यावर पैसे, थेट खात्यावर, किसान सन्मानचे थेट खात्यावर, कसले अनुदान असू दे, घरकुल असू दे, शौचालय असू दे, गॅस असू दे, थेट खात्यावर पैसे येतात. कसे काय येतात? तुमच्या लक्षात आहे बघा, दोन हजार चौदाचा निवडणुकीमध्ये निवडणूक झाल्यानंतर प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं, देशभरातल्या नागरिकांना आवाहन केलं की जनधन खातं बँकेत खोला, झिरो बॅलन्स जनधन खातं खोला. काँग्रेसने सगळीकडे प्रचार सुरू केला, हे म्हणले खातं उघडू नका, हे मोदीजी तुमच्या खात्यातले पैसे काढून घेतील. लक्षात आहे का? जुन्या जाणत्या लक्षात लोकांना लक्षात असेल.
मोदीजी पैसे खात्यात काढून घेतील, जनधन खाते काढू नका म्हणले. आज काय अवस्था आहे? पंचावन्न करोड जनधन खाते उघडलेले. किती? पंचावन्न करोड लोकांचं बँकेत खातच नव्हतं. ते तांदळाचा डबा आणि मिठाचा पिठाच्या डब्यातच सगळं चालू होतं आपला उपयोग. परंतु मला सांगा, जर पंचावन्न कोटी लोकांचं बँकेत खातं नसेल तर देशाची प्रगती कशी होणार? देशाची अर्थव्यवस्था कशी वाढणार? आणि पंचावन्न कोटी खाती झाल्यामुळं आज हे पैसे D B T, direct benefit transfer, हे सगळे पैसे थेट तुमच्या खात्यावर येत आहेत. हे सगळे मोदीजींची किमया आहे. का सुचलं नाही इतरांना हेच? पाण्याचं सांगत होते मगाशी, झाले आता नदीवरनं, परंतु परत अडकले. कसली किती किती महत्वाकांक्षी योजना आहे बघा. प्रधानमंत्री मोदीजींनी हर घर नल हर घर जल ही योजना घोषित केली आणि या योजनेच्या माध्यमातून देशातली सगळी शहरं, सगळ्या नगरपालिका, सगळ्या ग्रामपंचायती, अगदी वाड्या वस्त्यांपर्यंत, छोटं गाव जरी असलं तर पाटील मळा आहे, शिंदेवाडी आहे, देसाईवाडी आहे आणि काय आहे, त्या सगळ्या वाड्या वस्त्यांपर्यंत नळानं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी, मूलभूत अधिकार आहे आपला, ते देण्याची योजना. मी सांगितलं तुम्हाला, हा देश बारका नाही आहे. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडे सगळीकडे ही योजना चालू आहे. ते तुमच्या इथं पण आलेले आहे. ह्याच्यामुळे थोडंसं आता म्हणजे मला थोडंसं वाईटही वाटतंय झाल्यामुळं. थोडं पूर्वी आम्ही घरातनं बाहेर पडलो, एखादी महिला सुवासिनी डोक्यावर कळशी किंवा काखेत कळशी घेऊन भरलेली घागर घेऊन गेली की आम्ही म्हणायचं आजचा दिवस शुभ जातोय. वाटायचं होतं. भरलेली घागर आडवी गेली की आपल्याला वाटतं आजचा दिवस शुभ जाणार, हे आपल्या संस्कृतीचा भाग आहे. आजकाल कळशात जायला झालं, घरात पाणी गेल्यामुळे कशाला कळशी लागते? ही किमया कोणाची आहे? मोदीजींची आहे. की माझ्या भगिनीच्या डोक्यावर हंडा, माझ्या भगिनीच्या काखेत कळशी असली नाही पाहिजे, घरात स्वच्छ पिण्याचं पाणी यावं. आणि हे सगळं आपल्याला समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम केलं आणि सगळं केल्यामुळे आज आपल्या देशातले पंचवीस करोड लोक गरिबी रेषेच्या, दारिद्र्य रेषेच्या वरती आलेले आहेत. तुम्ही स्वतःच विचार करून बघा, आपल्याला आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून, शेतीच्या उत्पन्नाच्या माध्यमातून प्रपंचासाठी जेवढा पैसा लागायचा की ते पैसेच पुरत नव्हते. परंतु रेशन दिलं, घरकुल दिलं, शौचालय दिलं, गॅस दिला, अनेक योजना दिल्या, त्यामुळे लोकांची थोडी बचत झाली आणि त्यामुळे लोकांचं राहणीमान उंचावलं, जीवनमान सुधारलं, म्हणून आपण थोडेसे वरती आलेलो आहे. आणि हेच आपल्याला भविष्यात आणखीन वाढवायचं आहे. रस्ते, लाईट, गटर, पाणी हे सगळं तर होईलच, पण याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय पाहिजे? मुलांसाठी भविष्यासाठी काय पाहिजे? चांगल्या शिक्षणाची व्यवस्था पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र पाहिजे, महिलांच्यासाठी एखादी सुसज्ज सुशोभित अशी गार्डन असले पाहिजे, ऑक्सिजन पार्क असलं पाहिजे. या सगळ्या बाबी ज्या आहेत या सगळ्या सगळ्या योजनेत करता येतात.
आणि म्हणून एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टी शिवसेनेला आपण दिला तर भविष्यामध्ये या सगळ्या बाबीची पूर्तता केली जाईल हे निश्चितपणाने आश्वासन देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना मी नम्र विनंती करतो की हे कागल तालुक्याचं राजकारण जरा वेगळं आहे, त्यामुळे बरंच या दोन तीन दिवसात काय काय होणार आहे. लक्ष्मी दर्शन होईल, ह्या लक्ष्मीचं नाही, आणखीन लक्ष्मी दर्शन आणि काय अफवा आश्वासन आणि काय काय केलं जाईल. कशालाही बळी पडू नका, कुठल्याही अफवांना आश्वासनांना बळी पडू नका. आपल्या कुटुंबाच्या, आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या सुरक्षेसाठी भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे सगळे उमेदवार कमळ चिन्ह आणि धनुष्यबाण जिथं जिथं दिसेल तिथं आपण बटन दाबून प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, एवढी विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.